हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
हो.
आज आहे
हो सर, सध्या तुम्ही जसं सांगितलं होतं तसं राज्यात खूपच ढगाळ वातावरण आहे आणि आपण जर पाहिलं तर आज मोठ्या प्रमाणावरती धुईधुकं सुद्धा होतं. मग सर, या ढगाळ वातावरणामध्ये पाऊस आहे की नाही असा प्रश्न शेतकरी बांधव विचारताय. कारण तुम्ही हा जो अंदाज दिला होता हा 15 दिवसांपूर्वीच दिला होता की राज्यात 22 जानेवारीपासून ढगाळ वातावरण राहणार आणि अगदी त्याच प्रमाणात सध्या वातावरण आहे. मग पुढील कंडिशन कशी राहील सर?
22 जानेवारी 2026.
हो, बरोबर.
आणखीन आता आजच्या पेक्षा तर उद्या खूपच राहील ढगाळ वातावरण.
हो हो.
असं करत करत ना 30 तारखेपर्यंत अशीच परिस्थिती राहणार आहे, 28, 29, 30 पर्यंत.
हो हो. हो हो.
तर 27, 28च्या दरम्यान राज्यात तुरळक ठिकाणी थेंब येणार आहे.
हं.
समजा उत्तर महाराष्ट्राकडं नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, समजा संगमनेर, कोकणपट्टी ह्या पट्ट्यात.
अ, हो हो. हं, हो. 27 जानेवारी ते 29 जानेवारी.
हो, 2-3 दिवस राज्यात बऱ्याच भागात थेंब पडतील. लय मोठा पाऊस नाही.
हो हो हो.
हो
म्हणजे ढगाळ वातावरणामध्ये काही भागात थेंब पण पडेल असं.
हो
हो हो. सर, मग आता सध्या जे ढगाळ वातावरण आहे, कारण खूप ढगाळ वातावरण आहे आणि असं वाटतं वारं पण भरपूर आहे, असं वाटतं की खरोखर पाऊस येतो काय.
हो.
मग हे वातावरण कोणकोणत्या जिल्ह्यात असंच राहणार आहे तर?
हे आता संपूर्ण मराठवाडा, विदर्भ सगळीकडेच राहणार आहे.
सगळीकडेच. हो हो.
हो.
पण मग यात पाऊस नाही तर?
नाही,
हो हो. आणि मग सर, थंडी कशी राहील या आठवड्यामध्ये?
थंडी आता कमीच होणार आहे.
कमीच. हो, थंडी तर तशी कमीच झालेली आहे आणि ऊन पण कमी झालेलं आहे, उष्णता. फक्त वाऱ्याचं प्रमाण वाढलं आणि ढगाळ परिस्थिती खूप वाढलेली आहे सध्या.
हो, आज बघा ना, मग आणखीन वावटोळे सुटतील. वावटोळे
हो हो, आज सकाळपासून खूप वावटळ येत आहे सर.
वावटोळे सुटल्या की समजायचं आता आणखीन 5 दिवसांनी खूप आभाळ येणार.
5 दिवसानंतर.
हो
हो हो हो. म्हणजे एकंदरीत वातावरण आता सध्या ढगाळलेलंच राहणार आहे तर.
हो
हो हो. सर, आता जसं की तुम्ही सांगितलं होतं की 22 फेब्रुवारी ते 10 मार्च गारपीट दरवर्षीच तुम्ही ते सांगत असता अंदाज. मग 2026 मध्ये काय परिस्थिती राहील या दिवसात?
हो. 2026 ला देखील फेब्रुवारीच्या शेवटला तर मार्चच्या पहिल्या याच्यात थोडं वातावरण खराब होणारच.
हो हो हो. 22 मार्च ते 10 फेब्रुवारीपर्यंत, सॉरी, 22 फेब्रुवारी ते 10 मार्चच्या वेळेमध्ये.
हम्म
सर, आता सध्या जे धुईधुकं वाढते, कारण आज म्हणजे काल पण होतं पण आज थोडंसं प्रमाण वाढलेलं आहे, भरपूर धुईधुकं होतं आमच्याकडे.
हम्म. हो,
मग हे धुईधुकं किती दिवस राहील? कारण ज्या शेतकऱ्यांचे द्राक्ष बाग आहेत, काहींच्या डाळिंब.
29, 30, 29 पर्यंत.
29-30 पर्यंत. म्हणजे जानेवारीचे जे काही शिल्लक दिवस आहे त्यात असंच राहणार आहे तर.
हो हो.
हो हो. आणि मग सर, पुन्हा तुम्ही 28 जानेवारी ते 30 जानेवारी या तारखेत वातावरणात बदल होणार असं सांगितलंय. मग ते कोणकोणत्या भागात होणार?
ते होईल उत्तर महाराष्ट्राकडे,
उत्तर महाराष्ट्र, बाकी भागात?
नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक, संगमनेर, अहिल्यानगर या पुन्हा इकडं विदर्भाकडं थोडं म्हणजे थेंब येतील थोडे तुरळक ठिकाणी.
हो हो. तुरळक ठिकाणी हो, ढगाळलेल्या परिस्थितीत तुरळक ठिकाणी थेंब.
हो.
हो, म्हणजे शेतकऱ्यांना तशी काही काळजीचं का वातावरण नाही.
एवढं काय मोठं नाही अवकाळी पाऊस नाही.
हो हो हो, कारण सर आमच्याकडे कांदा काढणीचं पण काम चालू आहे, त्यामुळे शेतकरी प्रश्न विचारताय की सरांपासून अंदाज घ्या, येणाऱ्या काळामध्ये वातावरण कसं राहील.
पण वातावरण हो. हम्म. हा.
हो, म्हणजे शेतकऱ्यांना तसं काही घाबरण्याचं कारण नाही.
नाही.
हो, ठीक आहे सर. सर, 2026 मध्ये एकंदरीत पाऊस कसा राहील?
हो, 2026 सरासरीच करायची.
हो हो, सरासरी.
म्हणजे थोडा कमीच राहील पण पिकं चांगली.
हो.
हो.
ठीक आहे सर, आपल्या शेतकऱ्यांना उत्तम माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक.